सोशल मीडियावर महापुरुषांबद्दल आपत्तीजनक पोस्ट व्हायरल झाल्यानंतर वलगाव गावात संतप्त जनतेचा उद्रेक झाला आहे. बुधवारी रात्रीपासून नागरिकांनी थेट पोलीस ठाण्यावर धडक देत निषेध नोंदविलाय.
अरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकच साहेब, एकच साहेब, जब तक सूरज चांद रहेगा.
सोशल मीडियावर समाजहितासाठी जीवन जगलेले थोर महापुरुषांविषयी आपत्तीजनक पोस्ट व्हायरल करण्यात आल्याची घटना वलगावमध्ये घडली आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला असून बुधवारी रात्री अनेक युवकांनी थेट वलगाव पोलीस ठाण्यावर जाऊन जोरदार निषेध व्यक्त केलाय. पण यावरही समाधानकारक कारवाई न झाल्यामुळे गुरुवारी पुन्हा गावातील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने पोलीस स्टेशनला पोहोचले. संबंधित समाजकंटकांवर तात्काळ आणि कडक कारवाई करण्याची जोरदार मागणी करण्यात आली. वलगाव पोलीस निरीक्षकांनी नागरिकांची समजूत काढत धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. मात्र जर प्रशासनाने वेळेत पावले उचलली नाहीत तर आंदोलन करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. ही घटना केवळ वलगाव पुरती मर्यादित नाही, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजात तेढ निर्माण करणाऱ्यांविरोधात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित करणारी ठरते. महापुरुषांविषयी अपमान करणाऱ्यांना माफी नाही असा निर्धार आता नागरिकांनी केला आहे. पोलिसांनीही योग्य ती कारवाई केली नाही तर गावातील नागरिक आता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत.